आदिवासी कोळी समाज shirpur शहर व तालुकातर्फे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व महाराष्ट्र विधान परिषद सदस्य चंद्रशेखर बावनकुळे आणि भाजपाचे नंदुरबार लोकसभाचे उमेदवार हिना गावित यांना काळे झेंडे दाखवून निषेध व्यक्त करण्यात आला. देवेंद्र फडणवीस हे डॉक्टर हिना गावित यांच्या प्रचारासाठी shirpur येथे आले होते. दरम्यान कोळी समाज बांधवांनी त्यांच्या ताफ्याला काळे झेंडे दाखवून निषेध दर्शविला. यावेळी shirpur तालुक्यातील दिनेश कोळी, पिंटू कोळी, वावड्या पाटील, वाल्मिक कोळी, भटू कोळी, राजू कोळी, पवन वाकडे, गणेश कोळी, गोपाल कोळी, भूषण कोळी, धाकला कोळी, बबन जवेरी आदी उपस्थित होते.